किल्ली म्हणजे ह्या कोकणातला नमा. थोडाच रंग लागला, खेळ उभं राहिलं. त्या अंतरंगातल्या नटेश्वराला जागृत करून लहान काय थोर काय आणि चाकरमानी काय एका एकल्याच ईश्वरात रंगून जातो ना, ती म्हणजे माझ्या कोकणातली कला नमा.
तू ऐकोनी जन्म खुणा राधे घे ग तू ऐकोनी जन्म खुणा माझ तो गोकुळा.
आपलं नाव ठेवलं ना त्याला काय हरकत नाही. अगो ए रुक्मिणी, आपण नाही आपण नाही काय गो चोरून चोरून प्रेम केलेलं? मूलपुरुषाला त्यानं खुटू ठेवून मटी बांधला, एकाच वीस झालं, पाचाचं पंचवीस झालं. बा महाराजा, आज या ठिकाणी बारा पाचाचं मत एक करून अठरा कुंभाचं मत एक करून बा महाराजा भावकीच्या मतान, गावकीच्या मतान, सगळ्यांच्या मतान आज देव महाराजा सत्यनारायण पूजेचा कार्यक्रम निवडलेला आहे. बा देव महाराजा, सकाळ धरणं सगळे कार्यक्रम सोयपणे पार पडले. बा देव महाराजा, आज संध्याकाळी रातच्या टायमाला मनोरंजनाचा कार्यक्रम म्हणून नमनाचा कार्यक्रम निवडलेला आहे. बा देव महाराजा, या पण कार्यक्रम स्वयंपणे पार पडू दे, सगळ्या पोरांची कामं स्वयंपणे होऊ दे, कोणाची वाईट नजर, करणी, बांगी, उताटकी, चेटूक जा काय असेल तर तुझ्या पायाजवळ चेपून टाक, दाबून टाक, आमच्या कार्यक्रमाला रंग चढू दे बा देव महाराजा. आणि तुझी ही सेवा अशीच वर्षानुवर्ष करण्याची बुद्धी दे रे महाराजा. होय. दाजी.